येऊ घातलेल्या ईद निमित्त <clears throat> सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना शांततेत आपला सण साजरा करण्याचं प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे. आपण याला सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवते. धन्यवाद.
ईद का जो त्योहार है वो बहुत खुशियों से मनाया जाता है. ये फेस्टिवल सैक्रिफाइसेस को और आपके जो अंदर काइंडनेस है उसको दर्शाता है. तो उसी भावना को हम उजागर करते हुए यहाँ पर आए हैं. ग्यारह को जो यहाँ ईदगाह होगा तो उसमें हमारी सबसे यही अपील रहेगी कि सब लोग अच्छे से पूरे खुशी से आए और यहाँ पर पूरा अच्छे से सेलिब्रेट करें. हमारी तरफ से जितनी भी प्रशासन की जितनी भी जिम्मेदारियां हम निभा रहे हैं, पार्किंग के लिए कोई दिक्कत नहीं आएगी और बाहर अंदर जितना भी है बहुत अच्छे से सब लोग आए और इसको शांति से मनाएं और ये यादगार रहना चाहिए, यही हमारी अपेक्षा है. धन्यवाद.
यावेळी असलेल्या ईदच्या निमित्ताने आमची अ, जी मोठी नमाज असते ईदगावर, अ, त्या निमित्ताने पोलीस प्रशासन, स्थानिक प्रशासन, नगरपालिका, आता मॅडम सगळी व्यवस्था झालेली आहे. अतिशय सुंदर ईदगाची जागा आहे. अशी पवित्र अशी नमाज इथे पार पडणार आहे. मी सर्वांना आवाहन करतो की आपण अ, जेव्हा ईदगाला येसाल येणार तेव्हा थोडंसं पार्किंगच्या बाबतीत आमच्या सूचना आहेत, निर्देश आहेत, त्या पाळाव्यात. पार्किंग ज्या ठिकाणी पोलिसांनी निर्देश दिले त्या ठिकाणी करावेत. बुजुर्ग जो माणूस असेल, बुजुर्ग नागरिक असेल, त्यांना आणण्यासाठी आम्ही मनाई करणार नाही, पण त्यांनाही सोडून ईदगाला सोडल्यानंतर आपण ती पार्किंग करावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा व्यत्यय प्रार्थनेत झाला नाही पाहिजे, हा आमचा हेतू आहे. अ, त्याला आपण सहकार्य कराल ही अपेक्षा आहे. परत एकदा या पवित्र महिन्याच्या ईदला आमचं सर्वांच्या प्रशासनाच्या वतीनं आपलं अ, शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
आवाज बहुजनांचा.